हां, चला मुलांना, तुम्हाला आज एक नवीन गोष्ट सांगतो मी. गोष्टीचं नाव आहे प्रेरणादायी थॉमस अल्वा एडिसन, नाही का? एक शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत, त्यांच्या जीवनाविषयी ही गोष्ट आहे. तर एडिसन नावाचा एक लहान मुलगा होता, तो अत्यंत जिज्ञासू होता. प्रत्येक गोष्टीचं तो उत्तर शोधायचा, का, कसे, कोणाला. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण पाहिलं तर आकाश निळे का असतं, नाही का? झाडं का वाढतात, आवाज कसा येतो, अशी सगळी जिज्ञासा त्यांच्यामध्ये राहायची. तर एडिसन शाळेत गेला, पण त्याला काही शाळेत फारसं आवडायचं नाही. त्याचं काही मन रमे ना तुमच्यासारखं. शिक्षकांना तो खूप वेडा वाटायचा. शिक्षकांना काय वाटायचं? वेडसर, नाही का? एक दिवस शिक्षकांनी त्यांच्या आईला एक बंद लिफाफा दिला. बंद लिफाफा म्हणजे पाकिट, नाही का? की त्यांना सांगितलं की घरी जाऊन हे तुम्ही काय करा, वाचन करा. एडिसन घरी आला, आईने तो लिफाफा वाचला. एडिसनने विचारलं आईला, अगं काय आहे पत्रामध्ये? त्या पत्रात लिहिलं होतं, तुमचा मुलगा एक विलक्षण बुद्धिमान मुलगा आहे, त्याला शाळेत शिकवणं आमच्यासाठी कठीण आहे, तर कृपया तुम्ही त्याला घरी शिकवा. हे ऐकून तर एडिसन खूप आनंदी झाला. चला आता शाळेत जायचं नाही, घरीच आपल्याला शिकायचं आहे. काही वर्षानंतर थॉमस अल्वा एडिसन हा एक मोठा वैज्ञानिक झाला. त्याने वेगवेगळे शोध लावले. तर एक दिवशी त्याला ते जुनं पत्र सापडलं. त्या पत्रात लिहिलेलं त्याने वाचलं. त्यात शिक्षकांनी लिहिलेलं होतं की तुमचा मुलगा एक मंदबुद्धीचा आहे, तो इतर मुलांबरोबर शिकू शकत नाही, म्हणून त्याला शाळेतून काढून टाकले. हे वाचून एडिसनच्या डोळ्यात पाणी आले. त्याने ते पत्र हातात धरत लिहिले की एक मंद बुद्धीचा मुलगा ज्याला त्याच्या आईने विश्वास आणि प्रेमाने जगातील महान संशोधक बनवलं. या गोष्टीतून आपण काय शिकतो? स्वतःवर विश्वास ठेवा. काय? स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. आई वडिलांना आई वडिलांचा प्रेम आणि पाठिंबा खूप महत्त्वाचा असतो. वेगळं विचार करणे म्हणजे वेडं नसणे, तेच तर मोठ्या शोधाचं मूळ असतं. थॉमस अल्वा एडिसन यांनी इलेक्ट्रिक बल्ब, हा बल्ब दिसतोय ना आपल्याला, हां, इलेक्ट्रिक बल्ब याचा शोध लावला, जो आपण घराघरामध्ये आज प्रकाश मिळतो. फोनोग्राफ इलेक्ट्रिक बल्ब असे वेगवेगळे शोध लावले. अशा या थॉमस अल्वा एडिसन यांना प्रेरणा मिळाली ती त्यांच्या आईकडून. गोष्ट आवडली? ओके.